नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे विजय पाटील. चला मित्रांनो, चला पुढे जाऊ आपण शेळे संघ. हे बघा, आपले शेळे इथे चरत आहेत, बघू शकताय. ह्या चॅनेलमध्ये अद्याप कोणी नवीन सबस्क्रायबर असेल तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा मित्रांनो. आपल्या चॅनेलचं नाव आहे V P creation channel. आपण ह्या चॅनेलवरती बायोग्राफीचे शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेत मित्रांनो आणि व्हिडिओ पण टाकलेले आहेत. ते व्हिडिओ नक्की पाहून घ्या मित्रांनो ह्या चॅनेलवरती जाऊन. लाईव्ह या मित्रांनो ह्या चॅनेलवरती. आज तळ्यात नेणार आहे मित्रांनो शेळ्या. काल पाऊस पडलेला आहे मित्रांनो आमच्याकडे. तेव्हा मित्रांनो तळच आहे मित्रांनो सगळं, बघू शकताय. तेव्हा मित्रांनो कशा पळायला शेळ्या बघा खाण्यासाठी. चॅनेलला अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनेलवरती.